नमस्कार, STV मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया काही ठळक बातम्या. कासराळी दी विदर्भ मार्केटिंग फेडरेशन लिमिटेडकडून सोयाबीन खरेदी केंद्राचा शुभारंभ. कासराळी येथील रहिवासी तथा प्रतिष्ठित आडत व्यापारी, तरुण उद्योगपती, शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव अग्रेसर असणारे कॅट उद्योजक संघटनेच्या बिलोली तालुका अध्यक्ष व दी विदर्भ मार्केटिंग फेडरेशन लिमिटेड या कंपनीचे डायरेक्टर भागवत मनोहर लोकमानवार यांनी आपल्या मूळ गावी कासराळीत व परिसरातील शेतकऱ्यांच्या हितासाठी व त्यांना आपल्या शेतातले सोयाबीन विकण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून त्यांनी दी विदर्भ मार्केटिंग फेडरेशन लिमिटेड नागपूर अंतर्गत सोयाबीन खरेदी केंद्राचे कासराळी शुभारंभ करण्यात आला. लक्ष्मणराव ठक्करवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी कंपनीचे वैभव ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कंपनीचे डायरेक्टर भागवत लोकमानवार यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व तसेच कार्यक्रमात आलेल्या सर्व शेतकऱ्यांचा पण सत्कार करण्यात आला. भागवत लोकमवार यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितले, मी शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहील. मी आज या कंपनीचा डायरेक्टर व कॅट उद्योजक संघटनेचा तालुका अध्यक्ष झालो ते मी माझ्या शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने, असे भागवत लोकमानवार यांनी सांगितले. कॅट उद्योजक संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याने कासराळीचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष तथा कासराळी ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रतिनिधी यांनी भागवत लोकमानवार यांचा सत्कार केला. यावेळी माजी पोलीस पाटील गंगाराम चरकुलवार, दत्तू पाटील रंगले, उपसरपंच प्राध्यापक माधव दत्तापले, शंकर गंगुलवार, ओमप्रकाश गंगुलवार, घोडके, शेखर लकडे, जाधव, राजू सावकार लोकमवार, किशन मेहत्रे, उत्तमराव इजुलकंठे, हनुमंत इजुलकंठे, शेषराव गजलोड, शिवाजी शिंदे, बापू शंकर रोड, सुभाष शिंदे, बालाजी मुनलोड, दिलीप मुनलोड सह परिसरातील शेतकरी, व्यापारी, नागरिक व पदाधिकारी, कार्यकर्ते या शुभारंभ कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि माझे शेतकरी बंधू, आज मला असा प्रतिसाद वरच्यावर तुमच्या या प्रतिसादामुळे मला वरच्यावर प्रेरणा जास्त मिळत आहे आणि ताकद वाढत आहे. या ताकदीवर मी तुमच्या ताकदीच्या बळावर आणि मी हे काम प्रगतीपथावर करत आहे. आणि तुमचे जे मार्केटमधलं रेट आणि गव्हर्नमेंटचं रेट जे तफावत आहे, तफावतला आपण शेतकऱ्यांना उचित कसं पैसे मिळतील आणि MSP वर कसं पैसे मिळतील हे आपले सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा तुमच्या बळाने म्हणा मी हे करत आहे काम. आज एक क्वांटिन प्रोग्रामच्या माध्यमातून मला एक संधी मिळाली शेतकऱ्याची सेवा करण्याची आणि शेतकऱ्याची सेवा जे करल ते कधी त्याला कधी कमी पडणार नाही. ते माझ्या माझ्या वडिलांनी, माझ्या आई वडिलांनी मला.
त्या त्या ते मी त्यांचे पाठीशी मला जे बोलणं केलेले आहेत त्यांनी, त्याच्या प्रेरणेवर मी चालतो. आज मला वैभव सर ठाकरेच्या 2 महिन्यापासून मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तसं मागील आम्ही 8 ते 10 वर्षापासून त्यांच्यासोबत आहोत. पण ही कंपनी इतकी मोठी आहे, या कंपनीचं काम भेटणं म्हणजे आपलं नशीब आहे. आणि अशाच पद्धतीनं तुमच्या ताकदीच्या बळावर, शेतकऱ्याच्या मला आशीर्वादाने मला अजून खूप काही आपल्याला या क्वांटिस प्रोग्रामच्या फार्मर प्रोड्युसरच्या माध्यमातून आपल्याला सीड पण निर्मिती करत आहोत. आता छोट्या पद्धतीने आपण सीड निर्मिती करत आहोत. आज गेल्या वर्षी आपण साहेब, वैभव साहेब, आम्ही 1900 ते 2000 बॅग आपण फार्मर प्रोड्युसरच्या माध्यमातून व्हरायटी, आंबा व्हरायटी आणि 753, 726 या व्हरायटी आपण हे केलं, पॅकिंग केलं आणि बीज गुणन केंद्राच्या ह्याच्या अंडरमध्ये एकदम आपले सगळे व्हरायटी पास झाले आणि आपल्याला 1900 बॅगची परमिशन पण मिळाली, बॅग पण आले, मार्केटमध्ये विकल्या पण गेलं आणि कुठंच आपल्याला एक बॅगचा सुद्धा प्रॉब्लेम नाही आणि जर्मिनेशन एक नंबर आलं. आम्ही दक्षता घेतो. जे शेतावर आपण फार्मर च्या शेतावर आपण ब्रिडर बियाणं, फाउंडेशन बियाणं जे देतो ते विशेष काळजी घेतो. आणि जे रोगिंग म्हणजे एखादी एक वेळेस हालरमध्ये जे 10 दाणे 15 दाणे जर राहिले तर ते व्हरायटी भेसळ होते. ते भेसळ काढण्यासाठी आम्ही रोगिंग करतो. म्हणजे ते भेसळ जे असलं तर त्याच्यामध्ये जाऊन माणसाला पाठवून देऊन आमच्या शेतकऱ्यांना अनुभव एक दोन दाखवून त्याच्यातले बाहेर काढून टाकून देतो. म्हणजे प्युअर जसं मिळेल आणि आपल्या फार्मर प्रोड्युसर कॉन्टिस प्रोग्राम फार्मर प्रोड्युसरचं नाव कसं मोठं होईल. आज करिश्मा आहे, आज नाव मोठं झालं, इगल आहे, मोठं नाव झालं. का झालंय? त्यांनी काळजी घेतात म्हणून त्याचं नाव मोठं झालंय. फक्त काळजी जर घेण्या गेलं, आलं कुठले माल कुठे भरून टाका आणि काही करा, असं जर केलं तर नाव मोठं होणार नाही कंपनीचं. याची काळजी म्हणजे कुठं एक एक पाय छोटे साठे पीक असतात, तर आता शेतकरी भेसळ करा म्हणून करत नाही, पण ते हालरमध्ये काय राहते, तसंच 1 किलो 2 किलो राहून जाते. त्या मशीनला बाहेर बियाणं फेकून टाकून देऊन मशीनच्या सहाय्याने जर डबल आपण घेतलो तर त्याच्यात भेसळ येत नाही. असं एक एक काळजी करून जर आपण काळजी जर घेतलो तर सीडची क्वालिटी चांगली मिळते आणि या छोट्यापासून उद्योगापासून फार मोठा उद्योग बनू शकते. आपली जे काळजी जर घेण्याची हे असली तर ते सगळ्या गोष्टी घडतात. आणि आमचे पोलीस पाटील आहेत, आमच्या गावातले सर्व मोठे मान्यवर आमचे राजू काका आहेत, ते सर्वांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळते. सावकार तुम्ही जे काही करलाल ते छान कराल एवढं म्हणलं तर आमच्या पाठीवर हात ठेवलेला आहे त्यांनी कंटिन्यू. एवढं आम्हाला म्हणल्यामुळे अजून आम्हाला प्रेरणा मिळते. आम्ही अजून त्याच्या फळा समोर जायचा आम्ही प्रयत्न करतो आणि तुमचा असाच आशीर्वादाने आणि अशाच तुमच्या सहकार्याने अजून आम्ही प्रगती करू आपल्या. आणि जेणेकरून शेतकऱ्याला आपल्याला विशेष म्हणजे कासराळीमध्ये पैसा कसं येईल जास्त, आणि जर पैसा आला तर लेकरा बाळांचं शिक्षण होते. शेतकऱ्याच्या मागे काय आहे, आई वडील आहेत, लेकरं बाळ आहे. जर लेकराचं जर शेतीचं जर काही जर गणित फिसकले तर त्याचं पूर्ण अर्थकरण फिसकून जाते. त्याला योग्य पद्धतीचं बियाणं, योग्य पद्धतीचं मार्गदर्शन, योग्य पद्धतीचं खत नियंत्रण आणि औषधी नियंत्रण जर व्यवस्थित जर गेलं शेतकऱ्याला तर त्याला उत्पादन जर चांगलं झालं, त्याच्या पॉकेटमध्ये जर पैसे राहतात, त्याला काय म्हणते, माझ्या मुलाला मुंबईला ठेवतो किंवा नांदेडला ठेवतो. त्याच्या कधी ठेवते जेव्हा त्याच्या खिशामध्ये पैसे राहतात ठेवते. जर त्याच्या पैसे जर नसले त्याच्याजवळ तर त्यांना काय म्हणते, कासळीच्या शाळेमध्ये टाकून देतो. म्हणजे कुठं तर साधी साधी सुद्धा शाळा पाहते, पण त्याचं उच्च शिक्षण होत नाही लेकरांचं. त्याच्या आई वडिलाच्या गोळ्या, प्रत्येकाचे आई वडील वयोवृद्ध होतात, त्यांना गोळ्या म्हणजे टॅबलेट्स लागतात किंवा औषधी लागते. जे अर्थकरण जर चुकलं तर त्यांचं सगळंच कोलॅप्स होऊन जाते. एक एक गोष्टी जर आपण जर आज MSP वर आपण आज आणलो, आज आपल्या 4892 रुपयाचा आपण भाव मिळून देऊ लागलो, 500 रुपये क्विंटल आपल्या शेतकऱ्याला जर आगाव मिळाले, हेच आपल्या शिक्षणाला होईल, आईवडिलाच्या आरोग्यासाठी होईल किंवा काही इतर गोष्टीसाठी होईल. की आपण अशाच पद्धतीने आपण जे म्हणजे शेतकऱ्यांना काय चांगल्या पद्धतीने आपल्याला देता येईल आणि आपल्या अंतःकरणातून आपण शेतकऱ्यांना काय जेवढं बी होईल तेवढं आपण प्रयत्न करायचे आहेतच. प्रयत्न तर आपले चालूच आहेत, अजून प्रयत्न समोर पण तुमच्या आशीर्वादाने आपल्याला अजून करायचे आहेत काही.